नमस्कार मित्रांनो, काल आपण घेतलेल्या सेशनमध्ये तुम्हाला एक गोष्टीची मी कल्पना दिली होती की मार्केट किती सोपं आहे आपल्या स्ट्रक्चरनुसार आणि जे तुम्हाला मी एंट्री झोन कुठे आणि कसे मार्क करायचे ते सांगितलं होतं, त्यानुसार आपण आणि जे एंट्रीचे कन्फर्मेशन आपण शिकवलं होतं त्यानुसार बघा मित्रांनो, एकदम इझी पद्धतीने आपण छोटा स्टॉप लॉस ठेवून चांगले चांगले प्रॉफिट आपण कसे घेऊ शकतो हे मी तुम्हाला आज दाखवतो आजच्या मार्केटमध्ये. बघा मित्रांनो, कालच सांगितलं आपलं मार्केट स्ट्रक्चर आपण कसं आयडेंटिफाय करतो, हे मार्केट स्ट्रक्चर तुम्हाला सगळं सांगितलंय, बरोबर. सो आपल्या मार्केट स्ट्रक्चरनुसार बघा मित्रांनो, उदाहरणार्थ हे आता हे आजचं मार्केट आहे, बरोबर. इथून म्हणजे एक 12 तारखेला सुरुवात झाली होती आणि याला बघून आपण इथे कुठेतरी एंट्री प्लॅन करणार आहोत, बरोबर. आता बघा मित्रांनो, इथे एक झोन होता, सो तो इथे मिटिगेट झालेला, बरोबर. त्यानंतर बघा इथे आपला एक एंट्री झोन आला, या पॉइंटला आपला एक एंट्री झोन भेटला होता, तर ही एंट्री आपल्याला इथे भेटली, बरोबर. लक्ष घ्या बरं, किती इझी पद्धतीने आपण पैसे कमवू शकतो मार्केटमधून. बघा ही एंट्री आपल्याला इथे भेटली, बरोबर. आता याचं कन्फर्मेशन जर बघायचं झालं तर एक मिनिट आपण बघूया. बघा एक मिनिटामध्ये 5 मिनिटाचा झोन आहे, सो 1 मिनिटमध्ये आपण एंट्री घेणार, बरोबर. हे बघा स्मॉल स्विंग TRS झाला, स्मॉल स्विंगचा TRS झाला विथ FVG. So direct सुद्धा आपण एंट्री घेऊ शकतो. इथे जरी आपण एंट्री घेतली असती मित्रांनो या ठिकाणी तर जवळजवळ 3354, 3357, 50 म्हणजे 3 3.5 म्हणजे 30 ते 35 पीप, 30 ते 35 पीपचा आपल्याला स्टॉप लॉस भेटला असता, बरोबर, ह्या एंट्रीला. किंवा बघा इथे डायरेक्टली FVG order block तयार झाला, सो हा सीन जरी तयार झाला असता 1 2 3 तरी तुम्ही एंट्री घेतली तरी चाललं असतं, बरोबर. त्यानंतर बघा पुन्हा आपल्याला एक एंट्री भेटली, ती कुठे बघा, आता इथे सुद्धा आपल्याला एक झोन तयार झालाय बघा, ह्या झोनची एंट्री आपल्याला इथे भेटली आणि त्याच्यानंतर ह्या झोनची एंट्री बघा, याची ह्या झोनची एंट्री आपल्याला एक्झॅक्टली आता लाईव्ह मध्ये चालू आहे, ह्या झोनची एंट्री आपल्याला एक्झॅक्टली इथे भेटली बघा. आणि याचं कन्फर्मेशन जर बघितलं, सी FVG order block झाला, एंट्री घेतली तरी चालतं. इथे सुद्धा झोन टॅप झाला होता, इथं पण स्मॉल स्विंग झाला with FVG order block. Order ब्लॉकला जरी आपण एंट्री प्लॅन केली असती, हा बघा आपला ऑर्डर ब्लॉक, फक्त SL बघा किती स्मॉल आपल्याला येत आहे. SL बघा 3355 आणि जवळजवळ 3355.800. मित्रांनो 10 पिप्स, सॉरी 10, हा 10 पिपचा सुद्धा SL नाहीये, इतका स्मॉल SL आपल्याला भेटला. आणि याचा रिस्क रिवॉर्ड जर तुम्ही बघितला, हे बघा आपल्या समोर आहे, याचा रिस्क रिवॉर्ड जर आपण बघितला तर आपण राऊंड फिगर 10 पिपचा स्टॉपलॉस ठेवूया बघा, 10 पिपचा. आणि आपलं जे टार्गेट आहे 5 मिनिटचं ते हे बघा, हे बॅक साईडचा लो, हे आपलं टार्गेट आहे, बरोबर. बघा 1:12.78, म्हणजे असं समजूया 1:13 आपला रिस्क रिवॉर्ड किती भेटला, 1:13. आणि इथं आपला टार्गेट सुद्धा डन झाले बघा. त्यामुळे तुम्हाला सांगतो की मार्केट फार इझी आहे, फार सोपं आहे, फक्त सोपं करून शिका. मार्केट स्ट्रक्चरनुसार झोन मॅपिंग करा आणि झोन मॅपिंग मध्ये मार्केट गेल्यानंतर तुम्हाला सांगितलेली जी एंट्रीची टाइम फ्रेम आहे त्या टाइम फ्रेम नुसार कन्फर्मेशन तुम्ही एंट्री घ्या. तुम्हाला स्टॉप लॉस फार छोटे आणि टार्गेट खूप मोठे मोठे भेटतील, बरोबर. सो ठीक आहे, thank you. परत काय अपडेट असेल तर मी तुम्हाला ग्रुपवरती शेअर करतो. Okay, thank you.